कसबा मतदारसंघात स्वच्छतेच्या बाबतीत सुरू असलेले काम कौतुकास्पद असून फ्लेक्समुक्त कसबा तसेच शहर करण्यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलावीत. यासोबतच अतिक्रमण हटवून वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी पालिका तसेच पोलीस प्रशासनाने पुढाकार घ्यावा असे आवाहन महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांनी केले आहे. नागनाथ पार येथे छत्रपती शिवाजी महाराज व मराठा साम्राज्याचे राजमुद्रांचे भव्य शिल्प अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमात राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, पुणे महापालिका आयुक्त नवल किशोर राम, पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार, प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे, घनकचरा उपायुक्त संदीप कदम, झोन 1चे पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले, विश्रामबागवाडा क्षेत्रीय कार्यालयाचे वालगुडे बल्लाळ, मंडळ अध्यक्ष अमित कंक, छगन बुलाखे, प्रशांत सुर्वे तसेच मतदारसंघातील पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंत्री मिसाळ यांच्या हस्ते स्वच्छ, सुंदर आणि विकसित कसबा मिशन अंतर्गत नागनाथ पार्क चौक, सदाशिवपेठ येथे उभारण्यात आलेल्या 3D शिल्पकृतीचे उद्घाटन करण्यात आले. एकूण 22 ठिकाणी अशी शिल्पे साकारली असून या उपक्रमाच्या माध्यमातून पूर्वी कचरा टाकला जाणाऱ्या ठिकाणांचा पूर्णतः कायापालट करून त्या जागा आकर्षक, शिस्तबद्ध आणि सांस्कृतिक दृष्टीने समृद्ध करण्यात येत आहेत. यावेळी बोलताना आयुक्त नवल किशोर राम म्हणाले, शहराच्या सौंदर्यीकरणासाठी अशा कल्पक उपक्रमांची गरज आहे आणि आमदार रासने यांची ही संकल्पना निश्चितच अनुकरणीय आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार म्हणाले, शहरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा हा उपक्रम असून नागरी भागातील शिस्त आणि स्वच्छतेला चालना मिळेल. आगामी काळात या प्रयत्नांचे सकारात्मक परिणाम दिसून येतील.
आपल्या पुणे शहराला जी कला, संस्कृती आणि इतिहास याचं जे वैभव आहे ते वैभव आपण परत आणण्याच्या दृष्टीने मला असं वाटतं कसब्यामधलं हे पहिलं पाऊल हेमंतजींचं आहे. त्यांच्या या ड्राईव्हला माझ्या खरंच खूप खूप शुभेच्छा तर नुसत्या देणार नाही मी, पण एक नगरविकास मंत्री म्हणून त्यांच्या या ड्राईव्हसाठी जे पण मदत लागेल ती निश्चितपणे माझ्याकडनं. तुम्ही जर बघितलं असेल तर मला असं नेहमी वाटतं की आपण काही गोष्टी मान्य केल्याशिवाय त्याच्यावर आपली कारवाई होत नाही. त्यामुळे मी आज जाहीरपणे सांगितलं की पुणे शहरातली जी अनधिकृत बांधकामं आहेत, जे अतिक्रमण आहे, जे फुटपाथवर झालेल्या टपऱ्या आहेत, जे अनधिकृत असतील तर त्या निश्चितपणे त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि फ्लेक्स मुक्त आज आपण बघितलं तर आम्ही बाहेर जाऊन जेव्हा बघतो तर काही शहर, आता पनवेल महानगरपालिका ही फ्लेक्स मुक्त होऊ शकली तर पुणे का होऊ शकत नाही? त्यामुळे फ्लेक्स मुक्त पुणे शहर व्हावं हे आव्हान मी या निमित्ताने. कार्यकर्त्यांचा उत्साह असतो, ते राजकीय लोकांचा फोटो लावला की कार्यकर्त्यांना वाटतं की आपल्या जवळचा नेता आहे हे दाखवण्यासाठी कार्यकर्ते उत्साहाने लावतात. पण मला असं वाटतं की फ्लेक्स न लावता पण जसं देवेंद्रजींचा वाढदिवस आहे उद्या आणि त्यांनी सांगितलं की माझा कुठेही फ्लेक्स लावू नका, तुम्ही रक्तदान शिबिर घ्या आणि माझा वाढदिवस साजरा करा. तर नवीन संकल्पना जर आपले मुख्यमंत्रीच मांडतायत तर त्याच पावलावर पाऊल टाकून आपण फ्लेक्स मुक्त पुणे केलं.
आज गेली 7 महिने आपण सगळेजण पहिल्या दिवसापासूनचे साक्षी आहात ज्या दिवसापासून आमदार म्हणून निवडून आलो त्याच्या दुसऱ्याच दिवशी मी प्रशासनाला बरोबर घेऊन ड्राईव्ह केला आणि स्वच्छ सुंदर विकसित कसबा ही संकल्पना मांडली. ज्या छत्रपतींनी सोन्याचा नांगर फिरवून या भूमीची निर्मिती केली, ज्या बाजीराव पेशव्यांनी अटकेपार झेंडा नेला, ज्या महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुलेंनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ लावली, ज्या लोकमान्यांनी स्वातंत्र्याचा संदेश दिला, ज्या लहुजी वस्तादांनी सगळे क्रांतिकार घडवले, असे क्रांतिकारांचे गुरु लहुजी वस्ताद साळवे या सगळ्यांच्या याच्यातून कार्यातनं देशाला दिशा देणारी ही भूमी, ही पावन भूमी आहे, ही स्वच्छ सुंदर विकसित असली पाहिजे. हा संकल्प घेऊन पहिल्या दिवसापासून काम केलं. एक महिन्यानी 300 जणांना घेऊन इंदोरला गेलो. इंदोरचा बघून आल्यानंतर सफाई कर्मचाऱ्यांचं एक स्पिरिट निर्माण झालं आणि आज मला सांगायला आनंद वाटतोय की आपल्या इथल्या 56 पैकी 42 ते 44 ठिकाणी आता कचरा पडत नाही, तो रस्त्यावर कचरा पडत नाही, त्या यंत्रणे माध्यमातून जातो. त्यातले 22 स्पॉट आज 22 जुलैला मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे, त्यामुळं 22 ठिकाणी सुशोभीकरण करून हे स्वच्छ सुंदर विकसित कसबा हे लोकार्पण त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण केलंय. उद्या सकाळी सारसबागेत 221 ब्रह्मवृंदांबरोबर 55,000 अथर्व शिष्याचं आवर्तन सारसबागेच्या गणपती मंदिरात होणार आहे. या जे मुख्यमंत्री आपले आहेत की ज्यांनी विकासाची गती बुलेट ट्रेनसारखी ठेवलेली आहे, राज्य सक्षम करण्याच्या दिशेने जे चाललेले आहेत त्यांना शतायुष्य लाभो, त्यांच्या हातून राज्याची देशाची प्रगती घडो, याकरता आपण हा उपक्रम उद्या सकाळी ठेवला आहे. 22 ठिकाणी आपण ह्या आज केलेल्या कार्यक्रमाचं उद्या 55,000 आवर्तनं, त्यानंतर 3 ठिकाणी रक्तदान शिबिर आणि आरोग्याचं जे आपल्या या ठिकाणी असणारं शासनाचं दार तो आपण या ठिकाणी उद्या ओपन करणार आहोत. अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांचा आपण वाढदिवस साजरा करतोय आणि हा कसबा स्वच्छ सुंदर विकसित फ्लेक्स मुक्त, वाहतूक कोंडी मुक्त हा लवकरात लवकर आपल्याला दिसेल.